खाली ये थोडासा माझा अलीकडे तिथे हा बस.
Yes.
भाई, आयुक्तांची भेट घेतली, कशासाठी, काय कारण?
सगळ्यांना
सगळ्यांना नमस्कार. आज पुण्यातल्या वेगवेगळ्या नागरी प्रश्नांच्या संदर्भात नवनियुक्त आयुक्त महानगरपालिकेचे श्री नवलकिशोर राम यांची आज भेट घेतली आणि अनेक नागरी प्रश्नांवर चर्चा झाली. प्रामुख्याने त्यांना मी असं म्हणाले की पुण्यातलं नागरी जीवन हे अतिशय हलाखीचं झालेलं आहे. लिव्हेबिलिटी इंडेक्स हा अत्यंत घसरलेला आहे आणि अशा डुबणाऱ्या नौकेचे तुम्हाला कप्तान म्हणून बनवलेलं आहे आणि तुमच्याकडनं आम्हाला फार मोठ्या अपेक्षा आहेत. त्याचबरोबर आम्ही त्यांना ही पण विनंती केली की अशा प्रकारचा एक डॅशबोर्ड बनवा की ज्या पद्धतीने आपण वेगवेगळ्या तक्रारी घेऊन जातो, अधिकाऱ्यांकडे जातो, अधिकाऱ्यांनी त्याच्यावर ठराविक मुदतीमध्ये काय काय काम केलं त्याचं एक रिपोर्टिंग जनतेला मिळेल का? कारण जनतेच्या आपल्याकडनं अपेक्षा आहेत आणि या अपेक्षा जर का प्रशासनाकडनं पूर्ण होत नसतील तर त्याचा परिणाम हा एकंदरीत जनतेच्या संपूर्ण आयुष्यावर होतोय. मनुष्य इथून मुंबईला लवकर पोहोचतो, पण इथल्या इथं आपण इथून हडपसरला पोहोचू शकत नाही, अशी पुण्यातल्या ट्रॅफिकची अवस्था आहे. त्यामुळे अनेक वेगवेगळ्या विषयांवर चर्चा झाली. त्यातले काही मुद्दे या ठिकाणी मी आता सांगते. प्रामुख्याने गंगाधाम चौक या ठिकाणी आपल्याला आढळत असेल की दर वेळेला ॲक्सिडेंट होतात आणि जीवितहानी होते. खूप वर्षांपूर्वीपासून तिथे एक फ्लायओव्हर प्रपोज होता. हा फ्लायओव्हर का नाही झाला? आतापर्यंत तो पूर्ण व्हायला पाहिजे होता. तो कशामुळे थांबला आहे? या झारीतला शुक्राचार्य कोण? याची लवकरात लवकर माहिती झाली पाहिजे आणि हा फ्लायओव्हर तिथे आवश्यक आहे, तो लवकरात लवकर व्हावा अशी मागणी केलेली आहे. त्याचबरोबर वडगाव बुद्रुक या ठिकाणी एक महानगरपालिकेच्या किंवा शासनाच्या जागेवर म्हणूया, शासनाच्या जागेवर अनधिकृत मशीद तयार झालेली आहे. याच्यावर पूर्वी महानगरपालिकेने कारवाई केलेली होती. पुन्हा एकदा त्या ठिकाणी फेन्सिंग बांधलेलं आहे. आमची खात्री आहे की प्रशासनाचाच निधी वळवून तत्कालीन कोणी असेल, लोकप्रतिनिधी किंवा अधिकारी असेल, त्यांनी तिथे भिंत बांधलेली आहे. ताबडतोब या ठिकाणी जो काही कब्जा त्या जमिनीवर केलेला आहे हा परत एकदा शासनाला सुपूर्द करावा आणि पुन्हा एकदा कारवाई करावी, यासाठीची म्हणून मागणी केलेली आहे. शेवाळेवाडी हा जो भाग आहे, माझ्याबरोबर राहुलजी शेवाळे आहेत. शेवाळेवाडीतले अनेक नागरिक या ठिकाणी आहेत. हा भाग जो आहे हा महानगर महानगरपालिकेमध्ये नव्याने समाविष्ट झालेला आहे. 80 कोटीपेक्षा जास्त रेव्हेन्यू हा महानगरपालिकेला या भागातून मिळतो, परंतु या भागासाठी महानगरपालिकेचं एक्सपेंडिचर किती, तर ते हार्डली 1% 2% एवढंच एक्सपेंडिचर आहे. खूप मोठ्या नागरी समस्या आहेत, पाण्याची सुविधा नाही आहे, ड्रेनेजची सुविधा नाही आहे, अशा प्रकारच्या अनेक सुविधांबद्दल चर्चा झाली आणि लवकरात लवकर त्याची टेंडर प्रोसिजर करून या भागाला न्याय दिला जाईल अशा प्रकारचं आश्वासन त्यांनी आम्हाला दिलेलं आहे. नदी सुधार प्रकल्पाबाबत दरवेळेला जिथे जिथे शक्य आहे त्या त्या ठिकाणी मी बोलते. प्रामुख्याने पहिला जो टप्पा नदी सुधारचा झाला, नाईक बेट वगैरे परिसरामध्ये एक बेट आहे आणि त्याच्या दोन्ही बाजूनी प्रवाह आहेत नदीचे. पुण्यामधल्या असलेल्या नद्या ह्या लाखो वर्षापूर्वीच्या आहेत असं एक अभ्यासाअंती नुकतंच माध्यमातूनच आम्हाला कळलं आणि माध्यमातून याची सगळ्याची माहिती एक अभ्यास केलेल्या तज्ज्ञ व्यक्तींच्याकडनं जी प्रसारित झाली होती ती आपल्या माध्यमातून आम्हाला कळली की पुण्यामधल्या नद्या या 1 लाख वर्षापूर्वीच्या आहेत. पुण्यामधली राम नदी ज्या प्रकारे मृत झाली, हळूहळू श्रिंक झाली, त्याचा नाला झाला आणि मग नंतर ती नाहीशी व्हायला लागली, तशीच परिस्थिती मुळामुठा नद्यांची होईल का अशी प्रामुख्याने भीती वाटते. पुणे शहरामधल्या नदीचा रिव्हर फ्रंट डेव्हलपमेंट प्रोग्राम चालवत असताना प्रामुख्याने नाईक बेटाचं मी उदाहरण देत होते की दोन्ही बाजूच्या प्रवाहांपैकी एकच प्रवाह शिल्लक ठेवला आणि दुसरा प्रवाह बुजवला. अशा वेळेला तिथल्या नैसर्गिक साधन संपत्तीचं, झाडांचं, फ्लोरा फौनाचं जे काही नुकसान झालेलं आहे त्या नुकसानीचे पुरावे आम्ही आता साहेबांशी बोललोय. साहेब नवीन आहेत महानगरपालिकेत, तरी सुद्धा ते त्यांना माहिती आहे, कारण ते जिल्हाधिकारी म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. त्यामुळे नदी सुधार योजना राबवत असताना, कारण नदी सुधार योजना हा पूर्णपणे महानगरपालिकेचा प्रोजेक्ट आहे, हा केंद्र शासनाचा प्रकल्प नाही. महानगरपालिकेच्या माध्यमातून हा प्रकल्प राबवला जात असताना, कोट्यावधी रुपये खर्च केलेले जात असताना अशा रीतीने कृत्रिम सिमेंट कॉन्क्रीट करणं, जुनी पुराणी झाडं, 200-200 वर्षापूर्वीची झाडं नाहीशी करणं, तोडणं, जमीनदोस्त करणं, प्रामुख्याने जी झाडं दुर्मिळ झालेली आहेत अशी ही झाडं बेमुरवतपणे तोडून त्याचं नुकसान करणं हे अजिबात मान्य नाही. आणि प्रामुख्याने नदीचं पात्र जे नैसर्गिकरित्या नदीचं पात्र आणि त्याचा जो विस्तार आहे त्याच्यावर आधारित ब्लू आणि रेड लाईन्स ठरवल्या पाहिजेत, ना की नदी श्रिंक करून त्याला एक चॅनलचं स्वरूप देऊन. कारण की आपण बघितलं की मागच्या वर्षी त्याच्या मागच्या वर्षीपेक्षा पाऊस वाढला होता.
त्याच्या मागच्या वर्षीपेक्षा पूरस्थिती वाढली होती. कारण का, रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंटची कामं चुकीच्या पद्धतीने झालेली असल्यामुळे पूरस्थिती निर्माण होते. लोकांच्या घरामध्ये पाणी जात आहे, पहिल्या पहिल्या मजल्यामध्ये वरपर्यंत पाणी येत आहे आणि लोकांचे इलेक्ट्रॉनिक गुड्स असतील किंवा जीवितहानी सुद्धा काही वेळेला होण्याची शक्यता आहे. इलेक्ट्रॉनिक गुड्स आणि बाकीच्या वस्तूंचं तर नुकसान झालेलंच आहे. गाड्या पाण्याखाली जातात, मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालेलं आहे. या सगळ्याला कारणीभूत प्रशासनाचं दुर्लक्ष आणि चुकीच्या पद्धतीने केलेलं काम, नाले बुजवणं, या सगळ्यावर आता चर्चा झाली आणि यावर लक्ष घालण्यासाठी त्यांना आम्ही आवाहन केलेलं आहे, विनंती केलेली आहे. त्याचबरोबर एक वेगळी बैठक आणि साईट व्हिजिटची सुद्धा मागणी केलेली की फक्त dedicated for riverfront development site visit एक असायला पाहिजे आणि एक प्रेझेंटेशनची असायला पाहिजे. तर हा विषय इथे झाला. सूस रोडचा कचरा प्रकल्प हा एक भिजत घोंगडं झालेला आहे. मला प्रश्न पडतो की डेव्हलपमेंट प्लॅन तयार करत असताना जर का NGTचे किंवा इतरही अनेक नॉर्म्स आहेत की कचरा प्रकल्पाच्या किती हद्दीमध्ये बांधकामं असली पाहिजेत किंवा रहिवासी क्षेत्र असलं पाहिजे, मग रहिवासी क्षेत्र जिथे आहे तिथे कचरा प्रकल्पाचं रिझर्वेशन का टाकलं, किंवा कचरा प्रकल्पाचं रिझर्वेशन जिथे टाकले तिथे डेव्हलपमेंट जी बिल्डिंग कन्स्ट्रक्शन प्लॅन आहे त्याला मंजुरी का दिली? आणि ज्या वेळेला सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला की 6 महिन्यामध्ये दुसरी जागा शोधा आणि स्थलांतरित करा, त्याला आता 3 वर्ष झाली. सुप्रीम कोर्टाचा आदेशही डावलून आणि आज करू उद्या करू अशा पद्धतीने जर का ते जागाही शोधत नाहीयेत, म्हणून मी त्यांना आवाहन केलेलं आहे ॲडिशनल कमिशनर आणि कमिशनरला की तुम्ही त्या ठिकाणी एक महिनाभर फॅमिलीला घेऊन राहायला या. बरेचसे विषय थोडक्यात सांगते. MIT रोडला पूर्णपणे टोकाला गेल्यानंतर सिग्मा 1 नावाची बिल्डिंग आहे. आता आम्ही त्या ठिकाणी एक गुगलवरनं काढलेला जुना फोटो दिला, नवीन फोटो दिला आणि अगदी रिसेंट एक फोटो दिला. पूर्णपणे झाडं तोडलेली आहेत. कुठलं कन्स्ट्रक्शन चालू आहे मला माहीत नाही. तिथे कन्स्ट्रक्शन चालू आहे, लीगल चालू आहे का इलिगल चालू आहे याची चौकशी झाली पाहिजे. लीगल चालू असेल, परवानगी घेऊन चालू असेल तर परवानगी कशी मिळाली टेकडी फोडायला? परवानगी कशी मिळाली शेकडो झाडं तोडायला? पूर्ण तिथे झाडं उद्ध्वस्त केलेली आहेत, टेकडीला पूर्ण चेंबर मारून सपाटीकरण केलेलं आहे आणि दोन्ही फोटोमध्ये चित्र स्पष्ट दिसत आहेत की या ठिकाणी निसर्गाची हानी करून आणि हिलटॉप हिलस्लोपचा जो झोन म्हणतो आपण तिथली पूर्णपणे ग्रीनरी नष्ट करून, पूर्ण सपाटीकरण करून तिथे JCB आणि डंपर उभे आहेत याचे फोटो आम्ही त्यांना दाखवले. त्यामुळे तिथे माहिती घ्यावी. पुढचा विषय कल्याणी नगर. कल्याणी नगरबद्दल बोलले का मी? कल्याणी नगर <laughs> कल्याणी नगर मध्ये 51 रहिवासी संस्थांनी एकत्र येऊन पत्रव्यवहार केला मागच्या प्रशासना अधिकाऱ्यांना, आणि तेव्हापासून आम्ही सतत फॉलोअपमध्ये आहोत. मी अनेक वेळा तिथे साईट व्हिजिट केल्या, मी पोलीस खात्याबरोबर मिटिंगा घेतल्या, मी एक्साईज खात्याबरोबर मिटिंगा घेतल्या. तिथले पब्स, बार्स, रूफटॉप हॉटेल्स याच्यावर काहीच कारवाई होत नाहीये. म्हणजे चेंज ऑफ यूजला परवानगी न देता सुद्धा स्वतःहूनच वापरामध्ये बदल करून स्वतःच्या स्वतः त्यांनी वापरायला सुरुवात केली. पब म्हणून गच्चीवर छत टाकून तिथे रूफटॉप हॉटेल सुरू केलेली आहे. याला परवानगी नसताना जर का हे चालू आहे तर महानगरपालिका प्रशासन कारवाई का करत नाही? तिथे ड्रग्सचा वापर चाललाय, तिथे अनधिकृत गोष्टी चालल्या आहेत, तिथला आवाज कित्येक किलोमीटर लांब जातो. रात्री बेरात्री 1:30-1:30 वाजेपर्यंत, 4-4 वाजेपर्यंत वयस्कर माणसं असतील, आजारी माणसं असतील, परीक्षा देणारे विद्यार्थी असतील, महिला असतील, कोणीही झोपू शकत नाही. तिथलं जीवनमान पूर्ण उद्ध्वस्त झालेलं आहे या पब्स, बार्स आणि रूफटॉप हॉटेल्समुळे. अशा वेळेला पोलीस त्यांचं कारवाई करण्यासाठी तर आम्ही मागे लागलोच आहोत. पण आज इथे प्रामुख्याने मीटिंग जी महानगरपालिकेत झाली, महानगरपालिकेच्या आयुक्तांना आम्ही विचारणा केलेली आहे की अशा प्रकारे महानगरपालिका याच्याकडे डोळेझाक का करीत आहे, हा आमचा सवाल आहे. असे अनेक विषय चर्चिले गेले. कोथरूडमध्ये गांधी भवन म्हणून एरिया आहे, गांधी भवन स्मारक आहे. त्या स्मारकामध्ये अनधिकृत कन्स्ट्रक्शन्स आहेत. तिथे बेकरीचे मोठे मोठे कारखाने तयार आहेत, आणखीनही काही चालू आहे, मोठे पत्र्याचे शेड्स लावलेले आहेत. कधी कधी धूर येताना दिसतो, आवाज येताना जाणवतो. तिथे चाललंय काय? महानगरपालिकेने त्याला परवानगी दिली आहे का? दिली असेल तर ती कोणत्या आधारे दिली? दिली नसेल तर ते तोडत का नाही आहेत? आम्ही वारंवार पत्रव्यवहार करून सुद्धा याची मागणी केली. दुसरं, कोथरूडमध्ये सुद्धा आणि इतरही अन्य ठिकाणी वाहतुकीचा प्रश्न सगळ्यात मोठा झालेला आहे. त्यामुळे वाहतुकीचा प्रश्न सोडवत असताना डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये रस्त्याची जी रुंदी आहे ती रुंदी मेंटेन करून ती रुंदी अचीव करण्यासाठी जे जे काही वाटेत आहे हे सगळं हटवण्यात यावं. यशवंतराव चव्हाणच्या समोर सुद्धा काही टपऱ्या आहेत, या सगळीकडे राजाराम पूल ते म्हात्रे पूल हा या रस्त्यावर ट्रॅफिक, वाहतुकीचा खोळंबा एवढा, सगळीकडे वाहतुकीचा खोळंबा हा एक सगळ्यात मोठा ज्वलंत प्रश्न हा पुणे महानगरपालिकेच्या हद्दीतला झालेला आहे आणि याला कारण वर्षानुवर्षाची असलेली लिटिगेशन्स. वर्षानुवर्षे लिटिगेशन कसे असू शकतात? तुम्ही तुमचे चांगले वकील द्या आणि लवकरात लवकर जे काही न्यायप्रविष्ट असेल तर त्याच्यावर तोडगा काढा आणि न्यायप्रविष्ट नसेल तर कारवाई करून ॲक्विजिशन करून रस्ता रुंदी करा आणि डेव्हलपमेंट प्लॅन तुम्ही इम्प्लिमेंट करा. मागे सुद्धा आपल्याला जाणवलं होतं की 87चा डेव्हलपमेंट प्लॅन मी नगरसेविका असतानापर्यंत 2014-17 पर्यंत सुद्धा तो डेव्हलपमेंट प्लॅन इम्प्लिमेंट झालेला नव्हता. आता जो डेव्हलपमेंट प्लॅन आहे तोही अजूनपर्यंत पूर्णांशाने डेव्हलपमेंट प्लॅन जो आहे त्याचं इम्प्लिमेंटेशन झालेलं नाही आहे. दरवेळेला महानगरपालिकेमध्ये 20 ते 25% सुद्धा डेव्हलपमेंट प्लॅनचं इम्प्लिमेंटेशन होत नाही. त्यामुळे ज्या रिझर्वेशनच्या जागा आहेत त्या ठिकाणी लोकांना सोयी सुविधा आणि अम्युनिटीज मिळत नाहीत आणि मुळामध्ये पुण्याच्या रस्त्याची जी रुंदी आहे ती रुंदी अचीव होत नाही. त्यामुळे वाहतुकीची कोंडी होते. वाहतुकीच्या कोंडीवर इलाज करण्यासाठी जो काही डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये रस्ता आहे तेवढी रुंदी त्या रस्त्याची अचीव करण्यासाठी ताबडतोब कारवाई करावी, अशा प्रकारची मागणी मी केली. धन्यवाद.
आणि ते पौड फाटा बालभारतीचं काही झालं का बोल?
पौड फाटा ते बालभारती, पौड फाटा बालभारती रोड.
नाही, आज या विषयावर चर्चा झाली नाही. माझ्याकडे बरेचसे मुद्दे आहेत, पण त्यांनी मला जी वेळ दिलेली होती त्याच्यात
त्यावेळी हा मुद्दा नव्हता.
राज्यपाल दिल्लीतून कोणी VIP guest आले त्यांच्याबरोबर मीटिंग आहे. आमचं असं ठरलंय की उरलेल्या मुद्द्यांसाठी परत एकदा मीटिंग करूया.
ताई, असं आहे, तुम्ही एवढे सगळे मुद्दे मांडले शहराचे, मग शहराचे खासदार करतात काय, आमदार करतात काय, हा प्रश्न पडतो आम्हाला.
तेही त्यांच्या मदतीने काम करतात, आम्ही मिळून काम करतोय.
पण गेले 10 वर्ष तर सगळं तुम्ही
ताई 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 ताई, 2014 पासून तुमची सत्ता आहे राज्यात आणि केंद्रात, महापालिकेत 17 पासून आहात.
हे धाव.
त्यावेळेस तुम्ही सर्व म्हणलात की आम्ही चांगलं काम करतोय. तर तुमचं आता जर निवेदन जर पाहिलं तर तुम्ही ज्या प्रकारे महापालिकेत असताना जे भाषण करायचं तेच इथं दिसून येत आहे. त्यामुळे तुमचे 101 नगरसेवक अपयशी ठरले का, महापौर अपयशी ठरले?
मी असं म्हणेन की हा प्रशासनाचा दोष आहे, कारण की सह्यांचे अधिकार, कुठल्याही गोष्टी टेंडर काढणे, इम्प्लिमेंटेशन करून घेणे, हे सगळे अधिकार हे प्रशासनाला असतात. मला आशा आहे की प्रशासनाचं नेतृत्व करण्यासाठी आता जे केंद्रातून या ठिकाणी बदलून आलेले आयुक्त आहेत त्यांच्याकडनं या अपेक्षा, आमच्या पुणेकरांच्या अपेक्षा या लवकरात लवकर पूर्ण होतील. उदाहरणार्थ परवाच मी माझ्याच घराच्या समोरचा रस्ता, मी रोड चे जे प्रमुख आहेत देशमुख त्यांना म्हटलं, साहेब एकदा चहाला या, म्हणजे तुम्हाला रस्ता कसा तयार केलेला आहे ते कळेल. आपण पेमेंट दिलेत का या रस्त्याचं? असा गोधडीसारखा रस्ता झालेला आहे, ठिगळं लावल्यासारखा, व खाली चढ उतार असा रस्ता. मुळात तो रस्ता करण्याचीच आवश्यकता नव्हती. रस्ता चांगला होता आमचा, तरी पण पुन्हा रस्ता केला, तो पुन्हा इतका विद्रूप आणि घाणेरडा झालेला रस्ता. अशा पद्धतीने जर काम होत असेल तर नक्कीच त्यांच्यावर त्यांना विचारणा केली पाहिजे आणि ती आज मी केली.
तुम्ही प्रशासनावर खापर फोडताय जे सगळ्या ह्याचं, पण दुसरीकडे आपण पाहतोय की हे सगळे गेले श्रेय घ्यायला, मेट्रोचं श्रेय घेतलं तुम्ही, नदी सुधार प्रकल्पाचं श्रेय भाजप घेतो, म्हणजे सगळ्या हा निवडणुकांच्या
तुमच्या अजेंड्यावर असतं निवडणुकांच्या, तो लोक पुणेकरांची खरंच फसवणूक करायचं शल्य वाटतंय का तुम्हाला?
कोण करत?
करतोय आपण फसवणूक?
मी माझ्या बाबतीत सांगते, मी पुणेकरांच्या अपेक्षांशी प्रामाणिक आहे. मी जेव्हा जेव्हा म्हणजे मी आता हाऊसिंग आणि अर्बन अफेअर्सच्या कमिटीमध्ये, तेव्हा सुद्धा मी जेव्हा शहरीकरणाच्या बद्दलचे विषय चालतात तेव्हा मी जनतेच्या बाजूने बोलत असते. मी आजपर्यंत प्रत्येक वेळेला तुम्ही बघितलं असेल की मी जो जो इश्यू निर्माण झाला त्या प्रत्येक वेळेला नागरिकांच्या बाजू घेताना तुम्ही पाहिलं असेल. त्यामुळे आजही मी हाच विषय मांडते की पुण्याचं विद्रुपीकरण करू नका, पुण्याची डेव्हलपमेंट करत असताना हे दीर्घकाळ कसं राहील, नद्या कशा इथल्या जिवंत राहतील, नदीचं सौंदर्य कसं चांगलं राहील, या सगळ्या टेकड्या कशा अबाधित राहतील, या सगळ्यासाठी विचार करणं हे माझं प्राधान्य आहे. I am committed to Punekars.
नदी सुधार बाबतचा प्रकल्प हा सगळा आपलाच आहे. ECची नोटीस किंवा ECचं क्लिअरन्स हा केंद्र शासन देतं, प्रशासनाने प्रस्ताव ठेवला असेल. डीपीचं इम्प्लिमेंटेशन ताई तुम्ही म्हणताय की महापालिका तयार करते पण मंजुरी राज्य शासन देतं. तर गेल्या ह्या दोन्ही डीपी असेल किंवा याचा DPR असेल नदी सुधारचा, हा आपल्या शासन काळात आपला तिन्हीकडे आपली सत्ता असताना दिला गेला मंजूर. तर त्यावेळेस आपल्याला मतं मांडायची, नागरिकांची मतं घ्यायची काही संधी दिली होती का?
नदी सुधारच्या विषयामध्ये जेव्हा हे मंजूर झालं तेव्हा मी तेव्हा पदावर नव्हते. रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंटचं मी म्हणते, जो जायका म्हणतो आपण, जायका प्रोजेक्ट नाही, आपण त्याला म्हणू की नदी शुद्धीकरण प्रकल्प म्हणूया.
हो हो.
हा प्रकल्प जो आहे हा केंद्र शासनाच्या सपोर्टमधनं होतोय, तो योग्य पद्धतीने चालू ठेवणं हे चालू आहे. रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंट प्रामुख्याने हा विषय पूर्णपणे महानगरपालिकेचा विषय आहे आणि या विषयात डे 1 पासून जेव्हा जेव्हा मला ज्या ज्या गोष्टी अशा दिसल्या की ज्या चुकीच्या चालल्या त्या त्या वेळेला मी सर्व फोरमवर माझं म्हणणं मांडलेलं आहे आणि मी टोकाचा जिथे जिथे विरोध करणं आवश्यक आहे तिथे तिथे करत आलेली आहे, आताही करेन.
नदी सुधार प्रकल्प व्हायला नको
हा विषय पूर्ण करणं, हा विषय योग्य पद्धतीने नेणं हे जनतेच्या हिताचं आहे, निसर्गाच्या हिताचं आहे, पर्यावरणाच्या हिताचं आहे, पुणेकरांच्या हिताचं आहे, नदीच्या हिताचं आहे आणि म्हणून हा विषय करते, कुठलाही वैयक्तिक स्वार्थ नाही.
नदी सुधार प्रकल्प
प्रकल्प असताना आपल्या
तुम्ही म्हणलात ताई, ताई, एक मिनिट सर.
सेवक असताना इतके वर्ष आपण जे वाहून घेतले, आम्ही जेव्हाही येतो तेव्हा मुख्य जे आपले आयुक्त असतात त्यांना अर्ज करतो, काय आपले प्रकल्प त्यांच्या प्रमाणात राबवण्याचा प्रयत्न करतो. आपण दरवेळेला पाहतो भ्रष्टाचाराच्या माध्यमातून त्यांची बदली होती किंवा काहीतरी निवृत्त होतात.
अरे इलेक्शन लांब आहे म्हणून.
त्याविषयी आत्ता जे आलेले आहेत आयुक्त त्यांच्याविषयी आपलं काय म्हणणं आहे? हे आपले प्रकल्प ज्या विषयी माहिती देतील
हा रिलेव्हंट नाही आहे विषय.
ताई, ताई, तुम्ही काय म्हणालात की सगळे आमदार, सगळे खासदार, भाजपचे
देऊ शकत नाही याचं उत्तर.
थांबा, काय
खासदार, भाजपचे आमदार एकत्रित येऊन ज्या परीने काम करतो. प्रश्न असा आहे, मग बैठकीला सगळे एकत्रित का नाहीत? रोज आयुक्तांना, रोज मंत्री आणि आमदार खासदार वेगवेगळे भेटतायत.
पुणे भाजपचं कारभारी कोण येत आहे जरा सांगून टाका.
एकत्रित बैठक, हा एकत्रित बैठक महापालिकेचा वेळ वाचेल महापालिका आयुक्तांचा पण आणि तुमचा पण.
दादा एकदा येतात, अण्णा एकदा येतात, तुम्ही एकदा येतात, माधुरीताई परवा येऊन गेल्या. पुणे आता महापालिका आल्यावर कारभारी कोण आहे?
एवढी ताकदवर मंडळी असताना ताई तुम्हाला लक्ष घालावं लागतं, याचं कारण
हा, तुम्हाला लक्ष घालावं लागतं हे
अजब वाटते
आणि एकत्रित बैठक का नाही झाली आयुक्तांची?
सगळे.
एकत्रित बैठक पण होईल. प्रत्येकाला वेगवेगळ्या जबाबदाऱ्या आहेत आणि प्रत्येकाकडे जे जे विषय येतात, आता माझ्याकडे जे विषय आले ते मी घेऊन आले, त्यांच्याकडे मी आणि पक्षात म्हटलेली सुद्धा आहे की आपण एकत्रित मिळून एकदा पुण्याच्या हितासाठी कॉमन एक बैठक घेऊया, एक सगळ्यांचा मिळून एक अजेंडा असा घेऊन काम करूया, असं मी सर्वांचीच पुण्यातले जेवढे जेवढे नेते मंडळी त्या सर्वांचीच मी इंडिव्हिज्युअली बोलून सांगितलेलं आहे. आणि मला त्याच्यात इंटरेस्ट आहे की एकत्र येऊन काम जर मांडता आलं तर तेव्हाही मी हजर राहील. प्रामुख्याने त्यांच्याकडे काही तातडीचे विषय आले तर त्यांना इथे येऊन सांगणं गरजेचं असतं. मला माझ्याकडे काही तातडीचे विषय आहेत तर मला येऊन गरजेचं असतं. पण त्याच्यामध्ये काही एकवाक्यता आहेच, एकवाक्यता नाही असं म्हणणं चुकीचं ठरेल.
मग एकत्र काय येत नाही तुम्ही सगळे? कारण आयुक्तांनी किती वेळा किती जणांना भेटले तुमचा कधी महापालिका आले म्हणून सगळे येतात भेटायला, मान्य आहे.
वेळेला येऊ आम्ही एकत्र.
मग सगळे एकत्र आले त्यांचाही वेळ वाचेल, तुमचाही वेळ वाचेल ना.
असं आहे, सगळ्यांच्या एकत्रित सोयी ते सुद्धा एकदा आम्ही करणार आहोत.
कारण की कालच माधुरीताईंनी देखील
आणि ताई, जो नदी सुधार
नाही.
हा, गंगाधाम शुक्राचार्य कोण?
गंगाधामच्या विषयात तुम्ही माहिती घ्या.
मला कोणी दिसत नाही, मला दिसत नाही.
ताई, जो नदी सुधार प्रकल्पाचा विषय, ताई ताई
तुमचा आम्हाला कळाय, नाव घ्या.
ताई तुम्ही थेट बोलता, तुमच्याकडनं एवढं तर अपेक्षित नाही.
ताई, तुम्ही पुणे रेल्वे स्टेशनचा विषय काढला, नाव
तिथं आमदार कोण आहे, मंत्री कोण आहे?
झालं ना तो विषय जुना नाही झाला अजून.
थोरले बाब, थोरले, पण विरोध होतोय, विरोध होताना दिसतोय, तुमच्यावर टीका होतीये,
नाही झाला, याचंही उत्तर द्यावं आपण.
पुणे स्टेशन
इतर पक्ष सगळे तुमच्यावर टीका करतायत, तुमचे मित्र पक्षही तुमच्यावर टीका करतायत.
तुमचं निशाणा थेट माधुरीताई मिसाळांवरती आहे का गंगाधामच्या पुलावरनं? कारण ते भागातलं आहे.
नाही नाही नाही
काही तुम्हाला पक्षातलाही कुणी पाठिंबा देत नाही त्या नावासाठी, काय म्हणजे
उत्तर द्यायला तयार.
नावाच्या विषयावर काय?
नामांतर नाही, आता नावच नाही ना कुठलं.
बाजीराव पेशवेच का?
असं कोण म्हणाल? नाही नाही, अधिकृत भूमिका नाहीच आहे ना.
संत तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज नाव का देऊ शकत नाही? उत्तर देतील ना ते.
अहो, बोलू द्या की.
आपण कोणतीही नावं देऊ शकतो, तसंच हेही नाव देऊ शकतोच ना,
आयो ए भाई, सॉरी. बोल ना.
ती नावच होतं.
सगळी नावं देऊ शकतो आपण. कोणतंही नाव, चांगलं नाव, कोणतंही नाव देऊ शकतो, तसं हेही नाव देऊ शकतो. कारण की बाजीराव पेशवे, श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे हे इतिहासातलं असं भूषणावह नाव आहे की ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणेने हिंदवी स्वराज्याचं, मराठा साम्राज्याचा विस्तार करण्यासाठी जीवाचं रान केलं. 42 लढाया लढले, एकही लढाई हारले नाहीत, की ज्याचा आदर्श मिलिटरीमधल्या लोकांना सुद्धा त्याचं कौशल्य शिकवलं जातं. अशा प्रकारच्या व्यक्तीचं नाव पुण्यामध्ये द्यावं हे माझं मत आहे, मी मांडलं. ज्याला मत मांडायचंय तो मांडूच शकतो ना, कुणालाही कुठलंही मत मांडण्याचा अधिकार आहे, तसं मला अधिकार नाही का? मला पण संविधानाने अधिकार दिलेला आहे माझं मत मांडण्याचा. टीका होऊ शकते, पण टीका या थराला जाऊन करावी हे मला पटत नाही. छत्रसाल राजाच्या राजघराण्यातली मस्तानी बाईसाहेब आणि त्यांचं नाव तुम्ही बुधवार पेठेला द्या म्हणणार, म्हणजे त्यांना तुम्ही काय समजता? त्या त्यांच्या पत्नी होत्या. अशा पद्धतीने आंतरजातीय किंवा या पद्धतीने विवाहाला आजही तुमचा विरोध आहे का? जे समाजमन त्यावेळेला होतं ते आज तुमचं मत आहे का? तुम्ही त्याला का विरोध करताय? तुम्ही त्यांना त्यांची काय हेटाळणी करताय? त्या एक प्रशिक्षित अशा योद्धा पण होत्या, अनेक कौशल्य असलेल्या त्या होत्या. मी त्यांचा इतिहासाबद्दल बोलत नाही आणि त्यांचा विषय पण आम्ही काढला नव्हता. आम्ही बाजीराव पेशव्यांचं नाव द्यायला म्हणतोय, त्याच्यामध्ये वावगं असायचं कारणच नाही. पण निर्णय घेणारे वरचे लोक आहेत, ज्या शासनाच्या ज्या प्रक्रियेमधून माझा अर्ज जाईल किंवा अनेक संघटनांनी अर्ज दिलेले आहेत. यापूर्वी माननीय मुख्यमंत्र्यांना आम्ही भेटलोय, अनेक जणांनी सह्या करून अर्ज दिलेले आहेत, अश्विनी वैष्णवजींना अर्ज दिलेले आहेत. तर त्या प्रक्रियेमधून तो जाईल, त्याची जे काही योग्य पद्धत असेल त्या प्रक्रियेमधून तो जाईल किंवा फेटाळला जाईल. त्याच्यावर टीका करू शकता, पण तुम्ही लेवल तर ठेवा, काहीतरी टीकेचा स्तर असावा. आणि महिलांविषयी बोलताना तुम्ही त्यांना कोणत्या उपमा देता? मेधा कुलकर्णी 30 वर्ष राजकारणामध्ये, अशा व्यक्तीबद्दल तुम्ही पोस्टर्स लावलेत माझी वेगळीच वेशभूषा करून. मी मॉरिशसला गेले, मेक्सिकोला गेले, इकडं गेले, सगळीकडे मी साडी नेसून गेले. मला खूप वाईट वाटलं. महिला राजकारणामध्ये काम करतायत, तुम्ही त्यांना जगू नाही देणार. तुम्ही विरोध करा ना, तुम्ही तात्विक विरोध करा, तुम्ही मुद्द्यांवर बोला. मुद्द्यांवरून तुम्ही अशा प्रकारच्या अश्लील टिप्पणी करत असाल तर नक्कीच काळ तुम्हाला माफ करणार नाही आणि करूही नये, कारण म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सोकावतो. हे सोकावू नये म्हणून यांना शिक्षा झाली पाहिजे.
मला वाईट वाटलं, विलास सोनवणे माझ्या पहिल्या इलेक्शन पासून राजाभाऊ बलकवडे, मी आणि माननीय शिवामंत्री आम्ही एकत्र काम केलेलं आहे. त्यांचं नाव तिथे दिसलं मला. मला वाटलं एकदा फोन करावा का त्यांना, तुम्ही काय लावलंय ते पोस्टर्स. बाकीच्यांची तर मला एवढा परिचय नाही की त्यांचे फोन नंबर नाही. पण आणि तुम्ही त्याच्यावर व्हिडिओ बनवता, काहीही बोलता, काहीही बोलता, काही स्तर ठेवूया. मला काय म्हणायचंय, आम्ही पण महानगरपालिकेत काम केलं, विधिमंडळात काम केलं, आता संसदेत करते. विरोध असू शकतो, तात्विक विरोध असू शकतो. राजकारणामध्ये एकमेकांनी एकमेकांवर टीका सुद्धा केली पाहिजे आणि ती सहन पण केली पाहिजे. हे करत असताना जर तुम्ही वैयक्तिक दुश्मनी निर्माण कराल तर तुम्ही माणुसकीला सोडून वागताय. आणि विशेष करून महिलांविषयी तुम्ही हे बोलताना तुम्हाला आठवत नाही का छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श काय आपल्या समोर होता? तुम्हाला आठवत नाही का विवेकानंदांचा काय आदर्श आपल्या समोर आहे? तुम्ही कुठे विसरलात? वाचन कमी आहे, इतिहासाचं माहिती नाही, आपल्या नेत्यांबद्दल ज्यांचे आपण पावलोपावली उल्लेख करतो त्यांच्याबद्दल काही वाचत नाही आणि मग अशा प्रकारच्या कृती करतात. असू दे, माझं काही त्यांच्याबद्दल काय आहे नाही. जे काही प्रशासनाकडनं जी काही कारवाई होईल ती झाली पाहिजे एवढं मात्र मी सांगते. कारण की या निमित्ताने ही जी वृत्ती आहे ही वृत्ती आम्ही ॲड्रेस करणार आहोत. या वृत्तीवर आम्हाला काहीतरी भाष्य करायचं आहे. मी गौण आहे, पण महिला वर्ग म्हणून मला या विषयाला अटेंड झालं पाहिजे असं मला वाटतं. धन्यवाद.
Okay okay.
ताई ताई ताई, एक शेवटचा प्रश्न.
बोला ना.
पोलिसांनी जो फ्लेक्सबाजी झाली त्याच्या संदर्भात गुन्हा दाखल केलाय, तर तो अज्ञातावर केलाय. शिवसेना उबाठा गटाने ही फ्लेक्सबाजी केली आहे, तर त्यांचे शहराध्यक्षाचे सगळीकडे फोटो आहेत, तर त्यांचं नाव का नाही घेतलं? त्याबाबत काय आपण पोलिसांशी चर्चा केली आहे काय?
कशाचं?
जी फ्लेक्सबाजी झाली त्याच्या
शहराध्यक्षांचं नाव नाही.
अज्ञातांवर गुन्हा दाखल झाला.
त्यांचं असं म्हणणं आहे संजय मोरेंचं की ही आमची भूमिका नाही आहे पक्षाची, त्या कार्यकर्त्याला जमत नाही आणि त्यांनी ते.
त्यांच्याच लोकांनी फाडलं पण ताई, त्यांच्याच लोकांनी फाडलं पण.
नाही नाही, महानगरपालिकेने पोस्टर्स काढली आहेत, ही त्यांच्या लोकांनी काढली नाही. कारण की ही पोस्टर एका दोन ठिकाणी नव्हती लागली, ही अख्ख्या पुणे शहरात लागली होती आणि महानगरपालिकेनेही काढून घेतली. त्यामुळे प्रशासनाने आपली भूमिका केलेली आहे, महानगरपालिका प्रशासनाने. त्याचबरोबर पोलीस प्रशासन सुद्धा याची शहानिशा करेल. धन्यवाद.
Thank you ताई.